नमस्कार मंडळी, आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही चाललेलो आहोत आमच्या गावी, म्हणजेच आमच्या सासरी. तर गावचे रस्ते बघा किती सुंदर आहेत आणि खूप दिवसांनी आम्ही चाललोय. हे वाळवे गावामधलं शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. रस्ते गल्ल्या अगदी छोट्या आहेत, पण ह्या रस्ते या गल्ल्यांची आम्हाला सवय झालेली आहे. खूप छान वाटतंय. आपल्या गावी जी मजा असते ना ती कुठंच नसते. गावची घरं बघा किती सुंदर आहेत. गावचे रस्ते बघा किती सुंदर आहेत. आपलं गाव, आपली माती, आपलं जन्म झालेलं गाव हे प्रत्येकाला आवडत असतं. तर इकडून हा टर्न घेतलेला आहे वाळव्यातून. वाळव्यातून असं आतमध्ये आमचं गाव आहे. मोरे साहेबांचं शिक्षण जे आहे ते पूर्ण वाळव्यामध्ये झालेलं आहे आणि वाळव्यातून आतमध्ये हे चांदेकरवाडी गाव आहे आमचं.
हा, घ्या ना.
तर इथे जाता जाता एक दुकान लागलेलं आहे.
कोण आहे?
दुकानामध्ये नातवाला आमच्या, म्हणजे आमच्या पुतण्याचा मुलगा जो आहे अगदी छोटा आहे, तर त्याच्यासाठी मग काही खाऊ आम्ही इकडे घेतोय. तर इथे एकच दुकान असं रस्त्यात आम्हाला लागलेलं आहे. मागच्या वेळी सुद्धा आम्ही या दुकानातून घेतलं होतं आणि हे दुकान जे आहे हे मोरे साहेबांच्या मित्राच्या भावाचं दुकान आहे.
इकडे आमच्या गावाला पेट्रोल पंपसुद्धा झालेला आहे. पहिला एवढा सगळ्या सोयी नव्हत्या, पण आता नवीन नवीन सगळ्या सोयी झालेल्या आहेत.
प्रेमाची भांडणार.
आणि इकडे रस्त्याच्या काठाला एक विहीर आहे.
काय रस्ता केला पूर्वी काय नव्हतं इकडे.
हम्म, खड्डे बिड्डे होते ना.
नाही ना तुम्ही आपला हो, जमा वगैरे सगळे जाते.
हा, होय काय. आमच्या गावाला बघा अशा पद्धतीने इकडे चांदेकरवाडी म्हणून बोर्ड लिहिलेला आहे.
पडत गेले की
काय गेलं?
रस्ता गेला मात्र का.
हम्म. इथून आता आमच्या गल्लीला सुरुवात होते. ही जी गल्ली आहे ही मोरे साहेबांचं अजूळ आहे इथे. आणि हे माझं सासरचं घर आहे. दरवाजा बंद आहे, लॉक आहे. आणि इथून खाली हे इकडे अंबाबाईचं ग्रामदेवता मंदिर आहे, अंबाबाईचं मंदिर आहे. आणि इथून सरळ खाली माझ्या पुतण्याचं घर आहे. तर आता आम्ही डायरेक्ट पुतण्याच्या घरी चाललो आहे. हे घर आहे हे पुतण्याचं आहे, गौरवचं.
हे छोटं बाळ आहे ना, हे गौरवचं बाळ आहे. गौरवचा मुलगा आम्ही बारशाला आलो होतो. आता बघा चांगला दीड दोन वर्षाचा झालेला आहे.
कोण आहेस तू? कोण आहेस तू?
कौलो.
हा, तुला दिले, तुला तुला दिले.
ये.
खा तू.
हा बाबा काय हाय बरं.
तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे?
तुझं नाव सांग.
हो जा गौरव, गौरवला बघ, तिला बी घे. तू बरं पुढे. संजय आला.
ना मी जाऊ
हा जा जा. हा हा जा.
जाऊ येणार नाहीस तू?
आता घर बंद मला ह्याला बघून जा म्हणलं चलतो
चल की चल चल बस.
काय काय खा पाहिजे बघा.
जरा जरा दे की त्याला, पहिला दोन दे, मग नंतर ते ठेवते काढ.
हा लहान होतो <laughs> मला ओळख नसेल.
राहू दे, खा तू.
काय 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 काय
आणि
मग नाही, मग काय तिथनं पुढं काय,
काय सांगितलं डॉक्टरनी?
त्यावेळी ती किडनी खराब झाली.
हां
तेव्हा सांगितलेलं हिला पण सांगितलेलं, मला पण सांगितलेलं.
हां.
ते शिजू उतरत नाही मग
उतरते की उतरते आणि चढते. आज आता उतरली उद्या सकाळी चढत्या. लगीला होते ना व्यवस्थित.
होय काय?
लगेच होत नाही व्यवस्थित.
हम्म.
अगो बाई, चांगलं सुजलंय की रे.
नाही वरती नाही, वरती नाही, खाली खाली नाही, खाली वरती काय नाही, खाली सुजलेलं आहे.
हम्म.
एक आता एका किडनीचा का प्रॉब्लेम
चेहरा पण सुजलाय की खरं.
ती झोपली की त्याला सुचते. हे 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 सुचते बघ.
हा.
काय थायरॉइड नाही ना?
होय, कशामुळं ते खरं?
नाही नाही काय बोलला ते त्याच्यामुळेच ते हो मग ही सुधायच की आधी पण त्या तिथं आल्यावर पण तू अं, कोल्हापूरात आल्यावर म्हणलं की जरासं अंग सुजल्यावर झालंय, पण ते ते व्हायचंच व्हायचंच.
ते कशामुळं? किडनीमुळं? अगो बाई. मग आता डॉक्टरनी काय सांगितलंय? हा, मी म्हंटल पण असं किडनीचं फॉल्ट आहे असं. काय चॉकलेट खाल्लं?
टाकलेत टाकलेत रे
चॉकलेट खाल्लं?
ते बाहेर चॉकलेट दिले.
चॉकलेट दिलेलं तुला कुठे आहे? चॉकलेट कुठे आहे चॉकलेट?
गौरवाचं नशीब आहे, पोरगं एवढं चांगलं आहे.
काय नाही, आता उद्यापर्यंत काम चालू करणार आहे.
हे रडायचं आहे
कशाला?
नाही आता बसणार नाही. काय घरात खायचं काय झाली का आता तीन महिने घरात बसलोय, काय करायचं?
त्या हाताला काय प्रॉब्लेम असा
काय काय गाडी चालतो की गाडी चालतोय, मुलाला फिरून आणतोय बाचणी बिद्री
नाही नाही, मी तुला म्हणलेलो. नाही नाही, मी तुला म्हणलेलो चे
काय बोलतोय?
अरे मी ऐक ऐक, चेहरा सुजला तुला मी म्हणलेलो की नाही, त्यावेळी हा फॉल्ट होता.
कोल्हापूरला जाऊन आलो दवाखान्यात. होय.
त्यावेळी तू कुठं म्हणला नाहीस मग मला असं?
नाही काय तर काय सांगायचं प्रत्येकाला ते किडनी खराब.
पण तू डॉक्टरला नाही, त्यावेळी डॉक्टरला तू बोल विचारलं नसशील म्हणजे.
त्याच्या आधीच हिला आणि मला दोघांना एकदम माहित आहे किडनी खराब झाली.
होय काय?
गौरव चहा नको ना, चहा घेता.
चहा नको, चहा नको, ती चहा घेतलाय.
ए, चहा नको म्हणते बघ. आ? चहा नको म्हणाले काकी.
नको नको, चहा नको, डायबिटीज आहे जास्त यांना.
गौरी, चहा नको म्हणाली ते.
अगं नको, चहा घेतलाय आणि जास्त होतोय मग त्रास होतोय.
संजय बघा आलता का नाही?
नको नको, त्रास होतोय.
हा?
संजय बघा आलता का नाही?
आलो. दो- दोन वेळा मग आले.
हॉस्पिटल आलता.
दोन वेळा सकाळी अं, सहा सात वाजता. मला म्हणा काल जे असं काय कळालं मला सुचलंच नाही, म्हणा मी आलोच.
ते भांडतंय पण ते आणि
नाही नाही नाही, ते एक नंबर नाही.
त्याला मया आहे, मया आहे.
आणि माझ्या भांडणं कवा नाही,
नाही.
हम्म.
कवाच नाही माझ्याबरोबर, माझ्याबरोबर कधीच नाही. बोलणं म्हणजे चांगलं.
मग आता औषधं वगैरे चालू आहे तुला?
होय, गोळ्या चालू.
मग काय सांगितलं डॉक्टरनं? मग किडनी एक केली आहे, त्याच्याबद्दल काय सांगितले?
त्याचा काही संबंध नाही, ते दुसरी चांगली आहे की, व्यवस्थित आहे.
एक तरी असं चालतंय.
मग एक चांगले असेल तर दुसऱ्याचं काय नसले तरी चालते असं सांगितले.
हा.
पथ्य पाळायला पाहिजे.
होय काय? पायावरची सूज वगैरे कशी कमी होणार?
कमी होणार.
आत्ता आम्ही आलेलो आहोत ग्रामदेवता अंबाबाईच्या मंदिरमध्ये. जेव्हा जेव्हा आम्ही गावी येतो तेव्हा अंबाबाईला, म्हसोबाला शंभर टक्के आम्ही जातोच. आणि आता इकडे अंबाबाईचं दर्शन घेत आहोत.
म्हणजे काय म्हणजे.
तू गुरुवांचा मुलगा का?
हो.
हॅलो.
फोटो घे.
फोटो घेतले थोडा. सव्वा सहाच्या पुढे चालू असते.
चालू असतो काय? मला वाटतं हा कपडा मीच दिला वाटतं. हे इथं माझं नाव आहे बघ.
काय आपल्याला माहिती
हां.
आमच्या पप्पांनी माहिती असणार ती. पप्पांचा फोन नंबर घ्या की मग.
पप्पा ऐक तरी पप्पा.
पप्पा.
येते सत्या सगळ्या सगळ्या कार्यक्रम असतो, मुंबईत असतो मी.
गावाला बघा संध्याकाळचा एवढा उशीर झालेला आहे आणि आता आम्ही कोल्हापूरला चाललो आहे. जाता जाता म्हसोबाच्या मंदिरात सुद्धा जाणार आहोत. तर हे आहे म्हसोबाचं मंदिर, अगदी रस्त्यालाच आहे. इथे सुद्धा आम्ही दोघांनी दर्शन घेतलं आणि इथेच आता मी व्हिडिओ एंड करणार आहे. तुम्हाला आमचं गा गाव कसं वाटलं नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला नवीन असाल तर भरभरून सपोर्ट करा, भरभरून प्रेम करा, छान छान कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग मंडळी काळजी घ्या, देवाचा नमस्कार करतो आणि आता आम्ही घरी चाललो आहे.
हां.